नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला एक प्रसंग सांगतो. घरातली लाईट गेली आणि काही कळे ना की लाईट गेली कशी काय. तर मला असं वाटलं की बहुतेक MSEBनं गडबड केली काहीतरी. आणि मग बिल भरायचं राहिलं होतं, तर तारीख 17 होती आणि आज 19 तारीख आहे. पण 2 दिवसामध्ये लगेच लाईट कट करावी हे जरा जास्तच झालं, कारण तशी मुदत असते काहीतरी. म्हटलं काय झालंय माहिती नाही, पटकन बिल भरून टाकलं, तरी लाईट काही आलीच नाही. MSEBच्या अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी पटकन त्यांचे लोक पाठवले, त्यामुळे सगळं सुरू आहे, आमच्याकडून काही अडचण नाही आहे. नंतर लक्षात आलं की घरातच काहीतरी गडबड झालेली आहे आणि मग तो काहीतरी वायरचा गुंता झालाय वगैरे वगैरे. मग काय करणार, मग वायरमन, आमचा नेहमीचा वायरमन काही तेव्हा उपलब्ध नव्हता. एका वायरमनला फोन केला तर तो त्याच्या वडिलांनी उचलला बहुधा. मी त्यांना सांगितलं की म्हटलं असं असं आहे, त्याला पाठवून द्या. तो म्हणे सर मी तुम्हाला ओळखतो, तुमचे व्हिडिओज बघतो, मला पण तुम्हाला भेटायचं आहे, मी पण वायरमनच आहे, आम्ही दोघंही येतो. म्हटलं या. त्या दोघंही आले. दोघं आल्यानंतर ते जे वडील आहेत त्या वडिलांना मी म्हटलं की अरे वा, तुम्ही वायरमन कधी झालात म्हटलं. ते म्हणे अमुक अमुक काळात झालो असतं तसं. मग म्हटलं तुम्हाला कोणी शिकवलं? तर ते म्हणाले मनोहर जोशी सरांनी शिकवलं. जोशी सर आमचे सर आहेत. म्हटलं अरे मनोहर जोशींनी तुम्हाला शिकवलं, म्हटलं मनोहर जोशींनी तुम्हाला वायरमन केलं. मला फार गंमत वाटली. मनोहर जोशी असं म्हटलं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष, शिवसेनेचे तगडे नेते, मग पुन्हा त्यांची सगळी जे काही जे झालं ते असं सगळं आपल्याला एवढंच माहिती असतं. माणसं किती वेगळी असतात. मला अनेकदा असं वाटतं की आपण माणसांना एका चष्म्यातून बघतो आणि त्यात विशेषतः राजकीय नेत्यांबद्दल हे अगदी खरं आहे. आपण एकतर त्यांच्याबद्दल खूप भरमसाठ टीका करतो किंवा प्रचंड प्रेम करतो. ह्या दोन्हीच्या मध्ये तो नेता असतो माणूस म्हणून, त्या अंगाने आपण त्या माणसाकडे कधी बघतच नाही. आणि मला नेहमी म्हणजे राजकीय नेते सगळ्या पक्षांचे मला भेटतात वेगवेगळ्या निमित्तांनी, अनेक जण अगदी मित्र मानावेत इतक्या जवळ असतात, मैत्री होते. तर मला असं वाटतं की या सगळ्यांकडे माणूस म्हणून पण बघता आलं पाहिजे, माणूस म्हणून यांचं काहीतरी वेगळं अंग आहे, वेगळे पैलू आहेत, असं मला कायम वाटत असतं. मनोहर जोशींबद्दल मला हे कायम वाटत आलेलं आहे. तुम्ही कल्पना करा, मी रायगडमध्ये होतो काही काळ, 3 वर्ष मी रायगडमध्ये काम केलंय. नांदवी नावाचं गाव आहे रायगड जिल्ह्यामध्ये, अगदी म्हणजे आता जर तुम्ही गेलात ना तरी अतिशय रिमोट असं मानावं असं गाव आहे, रिमोट गाव आहे. अशा नांदवी नावाच्या गावामध्ये हा माणूस जन्मला, इतक्या छोट्या गावामध्ये जन्मला. आणि त्या गावामध्ये जन्माला आल्यानंतर खरं म्हणजे इतक्या छोट्या गावामध्ये काही संधी नाहीत, काहीच नाहीयेत तिथे. बरं, घरची अवस्था बिकट, त्यांनी म्हणजे अगदी भिक्षुकी केली, माधुकरी मागितली, माधुकरी मागून मग शिक्षण पूर्ण केलं.
बरं, शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग पुढे काय करायचं असतं? नोकरी. तर तेव्हा काय, म्हणजे तेव्हा कोकणातली पोरं मुंबईत यायची, मुंबईत येऊन नोकरी पाहिजे. मुंबईत आले. मुंबईत आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये कारकुनाची नोकरी मिळाली. अजून काय पाहिजे? म्हणजे एवढ्या सगळ्या माधुकरी मागितली, एवढ्या खस्ता खाल्ल्या, <clears throat> आता महानगरपालिकेमध्ये कारकुनाची नोकरी मिळाली, अजून काय पाहिजे? पण हे गृहस्थ गप्प बसले नाहीत. यांना काहीतरी आणखी वेगळं करायला पाहिजे, करायचं होतं. आणि खरं म्हणजे जे नॉर्मली आपले लोक करत नाहीत आणि तेव्हा तर अजिबातच करत नव्हते, त्या कालावधीमध्ये, म्हणजे आत्ता manohar joshi वारले, त्यांचं वय 86 होतं, तो सगळा काळ बघा की साधारणपणे 60-70 वर्षांपूर्वी, तेव्हा तर आपल्याकडे काही मुद्दाच नव्हता. नोकरीशिवाय उद्यमशीलता असावी, उद्योग करावेत असं काही नव्हतं. त्या कालावधीमध्ये manohar joshi, बरं पुन्हा आपल्याला माहिती आहे की जातीय मुद्दे महत्वाचे असतात, त्या त्या जातीनुसार माणसं जन्माला वाढतात आणि त्यांचं संगोपन त्याच प्रकारे होतं. त्यामुळे माधुकरी मागणाऱ्या माणसानं तर त्याचा प्लंबिंगशी काही संबंध असेल तर वायरमन वगैरे त्याला काही माहिती असेल अशी अपेक्षा नसते. manohar joshi मात्र क्लर्क असताना त्यांना असं वाटलं की नाही, आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मग ते शिक्षक झाले. बरं, शिक्षक झाल्यानंतर ते गप्प बसले नाहीत. शिक्षक असताना ते स्वतः प्लंबिंग करत होते, स्वतः वायरमनचं काम करत होते. पडेल ते कामं करायचे, चार पैसे मिळवायचे, पुढे काहीतरी आणखी वेगळं करायचं. म्हणजे त्यांनी क्लासेस सुरू केले हे स्वाभाविक होतं. म्हणजे manohar joshi या नावाला क्लासेस हे ठीक आहे, पण क्लासेस पण सगळे प्लंबिंग आणि वायरमन हे अनेकांना माहिती नाहीये. तर ते प्लंबिंग, वायरमन असे उद्योग सुरू केले. बरं, एवढे उद्योग सुरू करून ते गप्प बसले नाहीत. त्यांनी ड्रायव्हिंग शिकले आणि ड्रायव्हिंग शिकल्यानंतर भाड्याने गाड्या घेतल्या. गाड्या म्हणजे काय, एक दोनच गाड्या त्यांच्याकडे होत्या, तर त्या गाड्या आणि मग त्या गाड्या द्यायच्या लोकांना आणि त्याचं भाडं घ्यायचं. ट्रॅव्हल सारखा उद्योग सुरू केला. बरं, फार काही उद्योग नव्हता, आपल्या एखादी गाडी असेल कुणी मागितली द्यायची, आणि ड्रायव्हर कोण, अनेकदा manohar joshi स्वतःच. असे अनेक उद्योग त्यांनी केले. त्यातली गंमत लक्षात घ्या, ती गंमत फार भारी आहे. एकदा असेच त्यांच्याकडे भाडं आलं साक्षात बाळासाहेब ठाकरेंचं, आणि बाळासाहेब ठाकरेंच्या भाड्याला ती गाडी घेतली. ड्रायव्हर कोण? manohar joshi. Balasaheb ठाकरेंसोबत जेव्हा ते गेले तेव्हा बाळासाहेबांना लक्षात आलं की याची राजकीय समज फारच चांगली आहे, यांचं आकलन एकूण फारच चांगलं आहे. आणि मग त्यांचा बाळासाहेबांशी संबंध संपर्क बऱ्यापैकी वाढत गेला. दरम्यानच्या काळात त्यांनी क्लासेस सुरू केले. बरं, नुसते क्लासेस नाही, सुरुवातीला फक्त क्लासेस होते. प्रिन्सिपल manohar joshi यांचे कोहिनूर क्लासेस. त्याच्यानंतर त्यांनी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सुरू केले. त्यांच्या लक्षात आलं की आपल्या मुलांकडे सॉफ्ट स्किल्स नसतात, आपल्या मुलांकडे अनेक कौशल्य नसतात. मी कौशल्य कशी काय त्यांच्याकडे द्यायची, तर त्यामध्ये कम्युनिकेशन पासून ते प्लंबिंग आणि बाकी सगळ्या गोष्टींपर्यंत अशी सगळी किमान कौशल्य, जगण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य. बरं, तेव्हा ITI कमी होते, प्रत्येकाला ITI मध्ये प्रवेश मिळेल असं नव्हतं. मग पोरांनी करायचं काय? असे अनेक मला जे भेटले वायरमन, असे अनेक वायरमन, प्लंबर आणि अशी अनेक मंडळी त्यांनी घडवली.
गंमत अशी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ड्रायव्हर म्हणून त्यांनी काम सुरू केलं. बाळासाहेब ठाकरे भेटले, बाळासाहेब ठाकरेंसोबत मग संपर्क वाढत गेला. बाळासाहेबांच्या लक्षात आलं की अरे हा पोरगा चांगला आहे आणि मग ते हळूहळू बाळासाहेबांच्या संपर्कात आले, मग शिवसेनेमध्ये आले. आणि बाळासाहेब गमतीनं आणि अनेकदा मग त्यांनी काय केलं पुढे, बाळासाहेब कुठे जाणार असतील तर ड्रायव्हर manohar joshi. तर बाळासाहेब कुठे गेले की म्हणायचे माझं शिक्षण किती मला माहिती नाहीये, पण माझा ड्रायव्हर मात्र MA LLB आहे. असे उद्योग म्हणजे. आणि त्यांना विचारलं कोणी, म्हणजे कामाची लाज नाहीये, मी काम करतोय ना, वाईट काय करतोय, कामाची लाज बाळगू नका. त्यांना विचारलं एकदा, माझी त्यांची भेट झाली होती, मी त्यांना विचारलं एकदा की जोशी सर तुम्ही इथपर्यंत कसे पोहोचलात? नांदवीतला एक साधा माधुकरी मागणारा पोरगा हा सगळा प्रवास करून एवढ्या मोठ्या पदापर्यंत कसा काय पोहोचला? आणि त्यातही हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की जोशी आडनावाचा माणूस महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा नेता मुख्यमंत्री होईल असं काही कोणाला वाटलं नसेल तेव्हा. तर ते त्यांनी एवढं सांगितलं, म्हणजे मी कुठलंच काम कमी लेखत नाही. मी जेव्हा प्लंबिंग करत होतो तेव्हाही मनापासून केलं आणि मुख्यमंत्री झालो तेही मनापासून काम करतो. मला प्लंबर कमी महत्वाचं वाटत नाही आणि मला मुख्यमंत्री फार मोठा आहे असं वाटत नाही. हे फार महत्वाचं आहे. आणि मग त्याच्यानंतर अनेक पदं मिळत गेली. बाकी सगळा प्रवास त्यांचा राजकीय प्रवास मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. जेव्हा 1995 मध्ये सरकार आलं युतीचं, पहिल्यांदाच युतीचं सरकार आलं, काँग्रेसेतर मुख्यमंत्री होण्याची ती पहिली संधी होती. त्यापूर्वी शरद पवार त्या अर्थानं काँग्रेसमधून बाहेर पडून झाले होते, पण तसे ते काँग्रेसीच, त्यामुळे त्यांना तसं मानता येणार नाही. बिगर काँग्रेसी पहिला मुख्यमंत्री होणार होता. हा मुख्यमंत्री कोण होईल असा मुद्दा होता आणि manohar joshi हे नाव पुढे आलं. manohar joshi हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. शिवसेना म्हटलं की राडा, गोंधळ, लुंगी पुंगी वगैरे सगळ्या घोषणा असं सगळं, त्या सगळ्यामध्ये मनोहर जोशींसारखा एक सभ्य, सुसंस्कृत, कल्चर्ड, शिकलेला असा एक चेहरा पाहिजे होता. तो चेहरा मिळाला त्या निमित्ताने आणि manohar joshi मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर पुन्हा लोकसभेत गेले, लोकसभा निवडणुकीत पराभूत पण झाले, राज्यसभेत आले, त्यापूर्वी लोकसभेमध्ये त्यांना सभापतीपद मिळालं, अनेक गोष्टी झाल्या. त्यानंतर जो काही शेवटी काळ असतो, चढता त्याप्रमाणे उतरताही काळ असतो, त्याप्रमाणे त्यांना नंतर बाकीच्या गोष्टींनाही तोंड द्यावं लागलं. पण मुद्दा असा आहे की एक छोटा मुलगा की जो या प्रकारची साधी कामं करत होता तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. याच्यामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या, त्या आपल्या सगळ्यांनी शिकणं आवश्यक आहे, आपल्या तरुणांनी विशेषतः जास्त आत्मसात करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे कितीही प्रतिकूलता असो, आपण कष्ट करणं हे महत्वाचं आहे. अलीकडे सगळे शॉर्टकट्स एवढे वाढत चाललेत, पटकन मला काही मिळेल का? म्हणजे माझ्याकडे तर मुलं येतात, त्यांना आल्या दिवशी संपादक व्हायचं असतं. कुठेही गेले मुलाखतीमध्ये, सर मला राजकारणामध्ये राजकीय रिपोर्टिंग करायचं आहे. बाळा विधानसभेमध्ये किती जागा आहेत आपल्या त्याचं ते माहिती नाहीये, पण मला मोठा पॉलिटिकल रिपोर्टर व्हायचं आहे. तर मला असं वाटतं की महत्वाकांक्षा मोठ्या असायला हरकत काहीच नाहीये, पण आकांक्षांसोबत त्यासाठी कष्टाची पण तयारी असली पाहिजे की मला कष्ट करायचे, मी कष्ट करायला. आणि तुम्हाला सांगू का, कष्टात मजा असते.
म्हणजे समजा उदाहरणार्थ मी एखाद्या परीक्षेला मी बसलो आणि काहीच न करता पहिला आलो, कॉपी बिपी करून किंवा मॅनेज करून, तर मी पहिला येईन, पण तो आनंद मिळणार नाही मला की जो मला रात्रभर जागून अभ्यास करण्यात आनंद मिळतो. आणि मुख्य म्हणजे माझ्या मनाला माहिती असतं ना मी काय केलंय. तुम्हाला एक लक्षात घ्या, आणि तुम्ही असेच पहिले आला, तुम्हाला तुमच्या मनालाही माहिती असतं आणि लोकांनाही माहिती असतं, तर तुम्हाला तो सन्मान कधीच मिळत नाही, तो कष्टानेच मिळतो. सन्मान हा कष्टाने मिळवावा लागतो, तुम्हाला कोणी देत नसतं. यश हे तुम्हाला मिळवावं लागतं, ते कोणी देत नसतं. मी अमुक केलं असतं पण लोक माझ्या वाईटावर होते, मी तमुक केलं असतं पण लोक माझ्याबद्दल वाईट बोलतात. पण जगामध्ये वाईट बोलत नाही असा माणूस कोण आहे? त्यामुळे जगामध्ये सगळी माणसं सगळ्यांबद्दल वाईट बोलतात. दोन माणसं एकत्र आली की तिसऱ्या माणसाबद्दल वाईट बोलतात, एवढाच उद्योग आपल्याकडे असतो. त्यामुळे फार चिंता करायची नाहीये की बापरे ते दोघे गेले माझ्याबद्दल असं बोलत होते, बोलत होते. आता मी अनेकदा बघतो की मी साहेब आहे, तर बाहेर लोक मला लोक कोणीतरी सांगतं, सर ते तुमच्याबद्दल असं बोलत होते. म्हटलं अरे ते कामच आहे का, कोणी काय बोललं तुमच्याबद्दल म्हणून फार वाईट वाटून घ्यायचं नाहीये. वाईट बोलणं आणि लोकांविषयी हा मानवी स्वभाव आहे. कोणी चांगलं केलं आपल्यासाठी आपण ते लवकर विसरतो, आणि कोणी जरा वाईट केलं आपण ते दीर्घकाळ स्मरणात ठेवतो. हा मानवी स्वभाव आहे. माझा मुद्दा असा, कष्ट करणं ही खूप छान गोष्ट आहे आणि आनंदानं, गाढवी काम नव्हे. गाढवाचं मी खरं म्हणजे अवमूल्यन करतोय, पण असं उगाच आपल्याला काही संबंधच नाही आणि आपण काम करतोय असं नाही. आपल्याला ते कळलं पण पाहिजे. उगाच रट्टा लावायचा नाही. वाचतोय ना त्यात मजा घेता आली पाहिजे, अभ्यास करतोय ना मजा घेता आली पाहिजे. खेळ तुम्ही भाग मिल्खा भाग बघितलाय ना, तो काय तो जो धावत असतो, मी सुरुवातीला तो फक्त चेहऱ्यावरचा घाम गाळतो, नंतर तो बनियन मधला घाम असा पिळतो आणि त्याच्या घामानं बादल्या भरायला लागतात, एवढा घाम गाळतो. सिनेमा आहे त्यामुळे त्यातलं बाकी अतिरेक सोडून द्या, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे असा घाम गाळल्याशिवाय, असे कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. आणि खरं सांगू का, कष्ट केल्याशिवाय यशाची मजा पण नाही. नंतर आपल्याला कष्टामध्ये एवढा आनंद मिळायला लागतो ना की यश नाही मिळालं तर त्या कष्टामध्येच आनंद मिळायला लागतो. ही जी गंमत आहे, मला नेहमी असं वाटतं की मुक्काम फार महत्वाचा नसतो, त्या मुक्कामाच्या दिशेनं धावणं ही खरी मजा असते. आणि म्हणून हा पहिला मुद्दा जो आहे तो कष्ट केले पाहिजे, हा पहिला. दुसरं जे आहे ना, आपल्याकडे अनेकदा काय झालंय, आपल्याला उगाच मान अपमान वाटतो. मी अमुक काम करेन, तुम्ही मला कसं काय सांगितलं, मी झाडू मारेन, मी असं करेन, अरे मी म्हणजे काय, मला असं काय. मला असं वाटतं की कुठलंही काम तुम्हाला छानपणे करता आलं पाहिजे, कुठलंच काम कमी महत्वाचं नाही. आणि याच्यामध्ये हा मुद्दा मी आणखी यासाठी पण सांगतोय. अनेकदा काय होतं, आपल्या आता माझ्या ऑफिसमध्ये ऑफिस बॉय आहे, प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये ऑफिस बॉय वगैरे असतात. आपल्याला असं वाटतं हे दुय्यम काम, असं अजिबात नाही आहे. ऑफिस बॉयला सुद्धा तेवढा सन्मान दिला पाहिजे. तो माणूस आहे, त्याला एक सेल्फ इस्टीम आहे, आत्मसन्मान आहे आणि तो महत्वाचं काम करतोय. मी सोसायटीमध्ये कुठेतरी एकदा असंच कचरा गोळा करणारी बाई आली, तर लहान मुलगी म्हटली आईला, आई आई कचरावाली आली आहे. ती कचरावाली जी होती, कचरा गोळा करणारी, ती म्हटली कचरावाली मी नाही, कचरावाले तुम्ही आहात, मी सफाईवाली आहे.
हे किती महत्वाचं आहे की कचरा तुम्ही करता, ते सफाई करत असते. कुठलंही काम कमी महत्वाचं नाही, कुठलाही माणूस कमी महत्वाचा नाही, हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा, कन्सिस्टंटली तुम्हाला काम करता आलं पाहिजे, कळालं पाहिजे की कुठे काय संधी आहेत. manohar joshi यांना ह्या संधी पण कळत होत्या. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून जाणं हा काही सहज निर्णय नव्हता. त्यांना माहिती होतं की अरे या निमित्ताने इतका काळ मला बाळासाहेबांसोबत राहायला मिळणार आहे, म्हणजे आपोआपच पुढे मी जाईनच ना. त्यामुळे या प्रकारे सुद्धा कुठे संधी आहेत ते कळलं पाहिजे, कुठल्या गाडीमध्ये बसायचं ते कळालं पाहिजे, योग्य वेळी योग्य निर्णय पण घेता आला पाहिजे. नाहीतर शिवसेनेच्या तेव्हाच्या सगळ्या रांगड्या रूपामध्ये, तेव्हाच्या आंदोलक रूपामध्ये प्रिन्सिपल manohar joshi हा चेहरा कुठेही बसणारा नव्हता, पण ते बसले. याचा अर्थ manohar joshi हे काही फार आदर्श नेते आहेत असं नाही. चुका त्यांच्यामध्ये होत्या, चुका प्रत्येकामध्ये असतात, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्याही माणसाला आपल्याला सवय लागली, देव करून टाकतो आपण, महापुरुषांना आपण देव करून टाकतो. कुठलाही महापुरुष असो, कुठलाही नेता असो, कोणी असो, कोणी देव नसतो, माणूस असतो, चुका असतात. मनोहर जोशींच्या चुका किती होत्या ते मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, चुका असतातच. पण मला असं वाटतं की एका वेगळ्या टप्प्यावर, म्हणजे मी जेव्हा संपादक म्हणून, पत्रकार म्हणून मनोहर जोशींच्या विरोधामध्ये पुष्कळ लिहिलं त्या त्या काळामध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा मी जर्नलिझम करत होतो आणि तेव्हा 95 ते 99 या कालावधीमध्ये मी पहिल्यांदा संपादक पण झालो होतो. त्यामुळे त्या कालावधीमध्ये आम्ही टीका पण केली, तो मुद्दा वेगळा. पण मला व्यक्तिशः असं वाटतं की या टीकेच्या पलीकडे माणूस म्हणून पण कधी कधीतरी बघितलं पाहिजे. आणि मग मला असं वाटतं की अरे manohar joshi यांच्याकडे शिकण्यासारखं खूप काही आहे. मला असं वाटतं की हे शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही माणसाकडून शिकता येतं हे पहिल्यांदा शिकलं पाहिजे. हे शिकणं किती महत्त्वाचं आहे. या माणसाकडे हे चूक आहे, त्या माणसामध्ये ती चूक आहे, त्यापेक्षा प्रत्येक लक्षात घ्या, जगात असा कुठलाही माणूस नाहीये ज्याच्याकडनं शिकण्यासारखं काही नाहीये. जो माणूस तुम्हाला आवडत नाही त्याच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं काहीतरी असतं, आणि जो माणूस तुम्हाला खूप आवडतो त्याच्याकडून पण शिकू नये असं भरपूर असतं. त्यामुळे या अर्थानं माणसांकडे बघता आलं पाहिजे. माणसं बघायला शिकली तर खूप गोष्टी शिकता येतात. एनिवे, मला आज असं वाटलं की मनोहर जोशींना श्रद्धांजली वाहताना, एका सरांना श्रद्धांजली वाहताना जरा सरांच्या पद्धतीनं थोडंसं लेक्चर पण घेतलं पाहिजे. काय वाटतं? एनिवे, भेटूया.